राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आज माढा विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णी इथं जनसन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. या जनसन्मान सोहळ्यास माढा विधानसभा मतदारसंघातील हजारो महिलांची गुलाबी फेटे घालून राहिलेली उपस्थिती लक्षवेधी ठरली. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी बोलताना आगामी विधानसभा निवडणुकीत आपला आशीर्वाद असाच पाठीशी राहावा अशी भावना व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेश अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार संजय मामा शिंदे, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, लतीफ तांबोळी, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा वर्षाराणी शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. या जनसन्मान सोहळ्याच्या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त करताना पहा काय म्हणाले.
त्यांनी सांगितलं की इतक्या जनतेने मला निवडून दिलं, हे काम माझं आता यावेळेस झालं पाहिजे. या तीर्थक्षेत्राच्या सर्वांगीण विकासाचा सविस्तर आराखडा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं तयार करण्यात आलेला आहे. श्री संत शिरोमणी सावता महाराज भक्त निवास वास्तुशिल्पाचं भूमिपूजन गेल्याच महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये परमार्थ करण्यासाठी संसार त्यागा त्यागण्याची आवश्यकता नाही, हा महत्वपूर्ण विचार सावता महाराजांनी मांडला. आपलं कर्तव्य कर्म करत राहावं ही शिकवण त्यांनी महाराष्ट्राला दिली, तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना दिली. आजच्या समाजालाही संतांच्या विचाराची गरज आहे. सर्वांना बरोबर घेऊन एक संघ समाज निर्माण करण्याची संत परंपरेची विचारसरणी सर्वांना अंगीकारण्याची गरज आहे. त्यातूनच एक सुदृढ अशा प्रकारचा समाज सांध्यापासून बांध्यापर्यंत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि संत सावता महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राला भक्ती मार्गावर चालवण्याचा विचार दिला. त्यांनी समाजाला एकसंघ ठेवण्याचं कार्य केलं. शेकडो वर्षापूर्वी सावता महाराजांनी मांडलेले विचार आजही सर्व समाजाला किती दिशादर्शक ठरत आहे हे देखील आपण सगळेजण बघतोय. आज बाराशे पंच्याण्णव मध्ये अरण्य येथे सावता महाराजांनी संजीवनी समाधी घेतली. संत सावता महाराजांना भेटण्यासाठी पंढरपूर इथून विठुरायाची पालखी अरण्य येथे येते. ही खूप महत्वाची अशा प्रकारची घटना आहे. तीर्थक्षेत्र विकास, कीर्तनकार, वारकऱ्यांना अन्न, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा इत्यादी सोयीसाठी पुरवण्याकरता कल्याणकारी योजना राबवण्याचा निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतला. आम्ही मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन केले. या महामंडळाच्या माध्यमातून आम्ही अरण्यनाथ तीर्थक्षेत्राचा विकास त्या ठिकाणी करण्याचा शब्द बबनदादांच्या आग्रहाखातर आज मी या सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना देतो. माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून आम्ही माढ्याच्या विकासाला प्राधान्य दिलं. माढा तालुक्याच्या विकासासाठी विविध योजना प्रकल्पासाठी करोडो रुपयाचा निधी आम्ही त्या ठिकाणी दिला. त्याच्यातून एकच अपेक्षा होती, एकेकाळी दुष्काळी तालुका, मुसळाशिवाय काही उगवत नव्हतं, परंतु बबनदादांच्या सारखं नेतृत्व मिळालं. दादांनी चिकाटी सोडली नाही. उजनी धरण झालं, प्रचंड मोठ्या प्रमाणावर समुद्रासारखं पाणी आपल्या उशाशी आलं. त्याच्यातून सीना माढा जोडकालवा त्या ठिकाणी केला गेला. त्याच्यातनं या व्हॅलीतलं पाणी त्या व्हॅलीत काढण्यात आलं. काही उपसा सिंचन योजना करण्यात आल्या, काही बॅक वॉटरवर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपसा सिंचन योजना केल्या गेल्या. आणि ज्या तालुक्यामध्ये फक्त ज्वारी पिकायची पावसावरच, तिथं आज काही लाख मेट्रिक टन ऊस त्या ठिकाणी पिकतोय. त्याचं एकमेव कारण विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे बबनदादांची दूरची दृष्टी म्हणून हे सगळं घडले. आज करोडो रुपयाचा पैसा येतो. आता बबनदादा तटकरे साहेबांना सांगत होते, पंचवीस ते सत्तावीस लाख मेट्रिक टन ऊस हा तुम्ही क्रशिंग करता. महाराष्ट्रात कुणी एवढा करू शकत नाही. ते काम बबनदादांनी केलं. माझ्या शेतकऱ्याला आर्थिक संपन्न करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. अजूनही माझ्या भागात एम I D C, त्याच्यात मोठे मोठे उद्योग आले पाहिजे. माझ्या इथनं सोलापूर, पुणे, हैदराबाद त्या ठिकाणी आमचा रस्ता गेलेला आहे, तिथं त्या रस्त्याचा फायदा घेतला गेला पाहिजे. आमच्या तालुक्यातनं रेल्वे महत्वाची जाते, त्याचं जाळं इथनं जात असताना त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर बदल घडला पाहिजे. आजच सकाळी मी एअरपोर्टला उतरलो. आता पंतप्रधानांच्या शुभ हस्ते लवकरच एअरपोर्टचं देखील उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. सोलापूरवरून आम्ही विमान सेवा सुरू करणार आहे. सोलापूरच्या परिसरामध्ये उद्योगधंदे यावेत, उद्योगपती यावेत. दिल्लीत मुंबईत सकाळी निघाले, इथं काम करून त्यांना संध्याकाळी आपापल्या घरी जाता यावं, हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन. ही कामं आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय. यंदा सुदैवाने धरण चांगलं भरलंय, त्याचा फायदा आपल्याला उचलायचा आहे. आपल्याला चांगल्या प्रकारची पिकं घ्यायची. कांदा निर्यात बंदी केलेली होती, ती आम्ही शहा साहेबांना आम्ही उठवायला लावली. उसाला चांगला दर मिळण्याच्या करता आमचा प्रयत्न चालू आहे. एकतीस रुपये साखरेची किंमत आहे, ती वाढवा. त्याशिवाय माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊसाचा भाव वाढणार नाही, अशा प्रकारचा आमचा आग्रह आहे. माझा बळीराजा खुश तर महाराष्ट्र खुश, बळीराजा जर अडचणीत तर महाराष्ट्र अडचणीत. हे.